ही ही आपली कोण आहे? आराध्या. आणि नव्या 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 हा, ही नव्या आहे आणि ही आराध्या आहे. हा, ही अंगणवाडीत येते. ही आहे पावणे तीन वर्षाची आमची आरू. हा, आमच्या आरूला बघा, हा एक हा हँडिकॅप आहे, तिला एक हात नाही आहे आणि ती एका हातानेच खेळते, पण बघा किती हुशार आहे. हा, चल खेळ ग, खेळ ग दीदी, खेळ दीदी, खूप छान खेळते दीदी. तिला खेळू दे ना, खेळू दे ना तिला. तू शहाणी आहेस की नाही? नव्या शहाणी आहे, तुझी बहीण आहे की नाही ती? हां, खेळ ग बाई, ठेव ग याच्यामध्ये, याच्यामध्ये ठेव बाळा, याच्यात ठेव. हां, व्हेरी गुड. आरू, आराध्या, ठेव ठेव ठेव, छान ठेवते आरू. आमच्या आरू दिव्यांग आहे. आणखी आमची आरू खूप छान खेळते, पण ती एका हाताने. हां, ही आता पावणे तीनची झाली आहे. हिची आई मग हिला पाठवते अंगणवाडी. तिला छोटा एक भाऊ पण आहे. आरू, आरू, तुला भाऊ आहे का ग छोटा? तुला भाऊ आहे आरू? आरू भाऊ आहे? काय नाव आहे ग त्याचं? आराध्या, आराध्या, त्याचं नाव काय आहे?